Maregaon वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
वर्धा नदीत आंघोळीला गेलेल्या तीनपैकी दोन मैत्रिणींचा पाण्यात बुडून मृत्यू. राळेगाव तालुक्यातील कोची खैरी येथील सानिया बोडे आणि खुशी राऊत आणि प्रांजली राखुंडे या तिन्ही मैत्रीण गावालगत असलेल्या वर्धा नदीत आंघोळीला गेल्या होत्या. त्यांच्यापैकी खुशी राऊत आणि प्रांजली राखुंडे या दोघी नदीच्या पाण्यात उतरल्या असता त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने त्या पाण्यात बुडाल्या. ही बाब मैत्रीण सानिया बोडे हिने पाहिले असता तिने आरडाओरड केला आणि मदत मागितली, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी पोहोचून सदर मुलींना बाहेर काढण्यासाठी नागरिकांच्या मदतीने शर्थीचे प्रयत्न केले आणि बुडालेल्या मुलींना बाहेर काढून तातडीने उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे नेत असताना वाटेतच मुलींचा मृत्यू झाला. या घटनेचा तपास राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस करीत आहे. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.
होते फालतू लावून द्या, गर्दी होते.